मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पावसाळी अधिवेशनातून आली पुन्हा एक मोठी आनंदाची बातमी आणि ती बातमी अशी आहे की राज्य कर्मचाऱ्यांच्या या प्रमुख तीन मागण्या अधिवेशनात निर्णयात अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमी विषय व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात तीन प्रमुख मागण्या अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. सदर प्रलंबित मागण्यांवर सध्याचे राज्याचे सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये निर्णयाची अपेक्षा आहे. आणि पहिली मागणी आहे, कोणती मागणी आहे ते जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिली मागणी आहे की सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. मित्रांनो, देशातील केंद्र सरकारच्या धर्तीवर पंचवीस राज्य सरकारने सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष केले आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अ ब व क संवर्गातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. दुसरी मागणी आहे जुनी पेन्शन योजना. मित्रांनो, देशामध्ये राजस्थान, पंजाब, हरियाणा, छत्तीसगड, झारखंड या पाच राज्य सरकारांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजे एन पी एस रद्द करून परत पूर्वीप्रमाणे राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. तर पश्चिम बंगाल राज्य सरकारने केंद्र सरकारची राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजे एन पी एस स्वीकारलीच नसल्याने सदर राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित करण्यात आलेले एन पी एस, सुधारित एन पी एस सर्व पेन्शन योजना ऐवजी जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून होत आहे. आणि तिसरी मागणी आहे महागाई भत्ता. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर दोन टक्के वाढीव महागाई भत्ता थकबाकीसह तात्काळ लागू करण्याची मागणी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.